वर्धा जिल्ह्यातील शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला व नागरिकांची सरकारी धोरण व प्रशासनाच्या हस्तक्षेपातून होणाऱ्या लुटीच्या विरोधातील एल्गार शिव फुले शाहू आंबेडकर यांचे विचार मांडणारा क्रांतिकारी प्रबोधनकारी लोकशाहीर संभाजी भगत मुंबई यांच्या संविधान जागर जलसाचे आयोजन वर्धा हिंगणघाट येथे करण्यात आले.
मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला नावाचं नाटक मी केलं. त्यानंतर ऑस्करला गेलेला जो सिनेमा आहे कोर्ट, त्याचंही काम मी केलेलं आहे. आणि गेले 40 वर्ष मी महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनामध्ये बघतो आहे. अलीकडे मला म्हणजे साधारणपणे गेल्या 20-30 वर्षामध्ये जे देशामध्ये एकूण जे वातावरण तयार झालेलं आहे त्यातनं एक भारताची जी प्रकृती आहे, मूळ प्रकृती, तिला मानवणार नाहीत अशा अनेक घटना आणि अशा अनेक गोष्टी या देशामध्ये अभूतपूर्व पद्धतीनं घडत आहेत. तर हे मला दिसतं आहे. आणि मी एक कलाकार आहे, बेसिकली कलाकार म्हणजे छोटा माणूस आहे मी. मला जे येतं गाणं किंवा नाटक त्याच्या माध्यमातून मी व्यक्त होतो. तर मला हे का करावंसं वाटतं, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या आजूबाजूला जे गोष्टी घडतात त्याची स्पंदनं आपल्याला ऐकू येतात कलाकार म्हणून, आणि अशा वेळेस आपण तोंड बंद करून गप्प बसणं हे बरं नाही. म्हणून जे काही चांगलं आहे त्याच्या बाजूनं उभं राहणं आणि जे चुकीचं घडतं आहे त्याच्याबद्दल आवाज उठवणं हे कोणत्याही सच्च्या कलाकाराचं काम आहे, ते मी करतो. <laughs> या देशामध्ये संविधान जाळलं जाईल असं कधी मला वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी कंपन्या विकल्या जातील. असं मला कधी वाटलं नव्हतं की या जे वेलफेअर स्टेट या संविधानानं दिलेलं आहे ते संविधानानं दिलेली वेलफेअर स्टेटची संकल्पना ही इतक्या लवकर मातीत गाडली जाईल. असं मला कधी वाटलं नव्हतं की विकासाच्या नावाने इतका मोठा द्वेष भारतीय समाजामध्ये येईल आणि तुमच्याकडे बघताना किंवा तुम्ही माझ्याकडे बघताना फक्त जातीच्या आणि धर्माच्या चौकटीतनं तुम्ही माझ्याकडे बघाल किंवा लिंगाच्या चौकटीतनंच फक्त बघाल, ही अशी परिस्थिती पूर्वी नव्हती. थोडी एक आयडिया ऑफ इंडिया जी आम्हाला स्वातंत्र्याच्या चळवळीतनं मिळाली होती त्यातनं खरंच आपण एक होतो. मी माझं लहानपण मी अस्पृश्य समाजातनं जन्माला आलेलो एक कलाकार आहे. अस्पृश्यता होती पण द्वेष आणि एवढी क्रूर हिंसा आणि इतक्या खालच्या पातळीवरचं विषमता किंवा घाणेरडी दृष्टी ही पहिल्यांदाच मला अनुभवायला मिळते. म्हणजे मी स्वतः अस्पृश्यतेचे चटके खाल्लेला माणूस आहे, परंतु अस्पृश्यता मानणारे लोक जे वरच्या सो कॉल्ड वरच्या जातीतले होते ते आज ज्या पद्धतीनं म्हणजे ते अस्पृश्यता मानत नाहीत, पण ज्या पद्धतीची दरार गावगाड्यामध्ये, शहरांमध्ये तर अतिशय डॉक्टर म्हणजे भयावह परिस्थिती आहे. तर ही परिस्थिती म्हणजे द्वेष पसरवण्याचं काम आहे, हे या देशामध्ये झालेलं आहे आणि हे खोलवर गेलेलं आहे. म्हणून मी एका गाण्यामध्ये म्हणतो की विषाचा अंतरी विष नका रे पेरू, विषाचा होईल रे महामेरू. हे संविधानाचं गाणं आता संध्याकाळी तुम्ही ऐकाल. तर हे झालेलं आहे. आणि एकूणच म्हणजे आज फक्त तुम्ही भारतीय राजकारणाबद्दल बोलता, पण त्याच्या पलीकडे जाऊन जागतिक पातळीवर सुद्धा अखिल मानवजात ही तत्त्वज्ञानाच्या संकटामध्ये सापडलेली आहे. आणि त्याच्यामुळे तत्त्वज्ञानाचं संकट म्हणजे आपण का जगतो आहोत, कसे जगतो आहोत, याचं माणूसपणाचं भान सुटल्यामुळे अखिल मानवजात अशा एका कड्यावर येऊन थांबलेली आहे की जिथे सगळीकडे उजव्या प्रकारची सगळी उजव्या शक्ती जी आहेत त्यांची सरकार आलेली आहेत. आणि अतिशय जे जुन्या सगळ्या फ्रेंच रेव्होल्युशनने की म्हणा किंवा दुसऱ्या महायुद्धानंतर जी काही परिस्थिती एक चांगल्या प्रकारचं वातावरण आलं होतं ते सगळं उलटवून मल्टीनॅशनल कंपन्यांनी असा असा हैदोस घातलेला आहे की ही धरा, ही वसुंधरा ही टिकेल की नाही टिकेल, इतके ओरबडणं, इतके भयानक पद्धतीनं ओरबाडणं हे चालू आहे. आणि कुणीही संवेदनशील माणूस अशा काळात व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही.